ठीक आहे त्यांचं मत ते असू शकते मी त्याच्यावर काय बोललो पाहिजे मी काय बोलू त्याच्यावर आता ते काय कुठला आरोपी म्हणतो मी गुन्हेगाराने त्याच्यावर काय बोल नेमका पालकमंत्री मुख्यमंत्र्यांनी घ्यावा अशा पद्धतीने मागणी केली तुमचं देखील काय म्हणणं आहे आणि पालकमंत्री कसा असला पाहिजे मी वारंवार सांगितलं की बीड जिल्ह्याला पालकमंत्री असा भेटला पाहिजे की बीड जिल्ह्यात जे काही कायदा व सुव्यवस्था ढासळलेली म्हणूनच एकदा कायदा व सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी तसा खमक्या पालकमंत्री असा खूप एवढे मी माझ्या म्हणण्याने काही पालकमंत्री दिले जाणार नाही ना किंवा का काय केलं मी कुणाचं एकाचं नाव सांगून मी नी तर नेहमी अजितदादांचं नाव सांगतोय किंवा आता कोणचं मुख्यमंत्री म्हणून सांगते जे जे काय असेल पण अशा पद्धतीचा असा असा बीड जिल्ह्याची जनतेची इच्छा जे आहेत पुण्यामध्ये शरण गेले मात्र ते ज्या गाडीत बसून गेले होते ती गाडी बीड मधलीच एक नावाच्या व्यक्तीची त्याच्यावर आणि त्याच्यासोबत नगरसेवक देखील आहेत मग आता पोलीस यंत्रणा त्या चौकशीमध्ये घेतील ना कोणची गाडी होती कोण चौकशीत होतं का गेलं पोलीस पोलीस तर नव्हतं नाही का बी आय वगैरे कोणी का ते काय होतं कारण की मला काही तपासायचं जसं पुढे येईल तसं बघूया आपण बाप्पा ह्या सर्व प्रशासनाला वाल्मिकरण मिळाले नाही तितके दिवस आणि ते स्वतःहून शरण आले आणि बीड जिल्ह्यातून काही लोक तिथे जातात आणि च्या लोकांना हे माहित होत नाही की कसं की प्रशासन हात बंद नाही आता तुम्हीच मला सांगा की काय बीड जिल्ह्यात प्रशासन ते मी कसं सांगू सांगायचे आपण सांगा तुम्ही सर्वजण बोलताय जे प्रश्न विचारते त्याचं उत्तर तुम्हालाच माहित असलं पाहिजे त्याच्यात कुणाची भेट झाली आपली तर नाही झाली इह? हो आए, ते चरार तो, तो चौकशी बद्दल समाधानी नाही ही सी आय डी करते सीआयडी कडे पहिला जो मर्डरची केस आहे ती वर्ग झाली होती त्याच्यानंतर त्यांच्याकडे तुमची अट्रॅसिटी आणि खंडणी दोन्ही गुन्हे पण त्यांच्याकडे वर्ग केलेले आता सीआयडी कडे तिन्ही गुन्हे गुन्हे क्लब करून चालू आहेत याचा अर्थ तिन्हीचा मास्टर माइंड एक सीआय वाट बघत होती काढत नाही आता नाही मला काही ह्याच्यातलं माहिती नाही जशी माहिती कळेल तशी तुम्हाला कळवतो